सोलापूरच्या कुमारी किरण माशाळकर यांना महा NGO फेडरेशनच्या वतीनं राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला.
महा NGO फेडरेशनच्या वतीनं राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025 पुणे इथं आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रातल्या एकूण 25 पुरस्कार्थींपैकी सोलापूरच्या स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा कुमारी किरण नारायण माशाळकर यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष तथा राज्यमंत्री शेखर मुंदडा आणि त्यांच्या पत्नी स्वाती मुंदडा यांच्या हस्ते किरण माशाळकर यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025नं सन्मानित करण्यात आलं. गेल्या 5 वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात त्या उत्कृष्ट काम करत असताना कोरोना काळात जवळपास 3000 कुटुंबांना धान्य, भाजीपाला, औषधं, सॅनिटायझर, मास्कचं वाटप केलं. त्याचबरोबर बालविवाह करणाऱ्यांवर बंदी घालण्यात आली. मुलींच्या संरक्षणासाठी कराटे आणि सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण घेण्यात आलं. महिलांना शिवणकला प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार निर्मिती करून देण्यात आली. महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण, महिला आर्थिक विकास, महिला बचत गट, महिला रोजगार, महिला उद्योजक, महिला संरक्षण, महिलांच्या आणि युवतींच्या इतर सर्व समस्या सोडवण्यासाठी त्या तत्पर असतात. महिलांच्या आणि मुलींच्या हितासाठी त्या काम करतात. या कार्यक्रमाला मुकुंद शिंदे, अमृता कर्वे आणि इतर महिलांची उपस्थिती होती.
सुरुवात तिथून झाली. ते करता करता मला काहीतरी एक महिलांसाठीच काहीतरी कार्य करायचं होतं. तर महिलांच्या आर्थिक विकासावरती मी जास्त प्रायोरिटी देऊन त्यावरती काम केलंय. म्हणजे असं आहे की जोपर्यंत महिला एक आर्थिक विकास करत नाही, जोपर्यंत महिला ती स्वतःच्या पायावरती थांबत नाही, तोपर्यंत तिला किंमत दिली जात नाही. तर त्यासाठी आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून सर्व महिलांसाठी आर्थिक विकास, महिला बचत गट, महिला सक्षमीकरण, महिला संरक्षण यावरती आम्ही काम केलंय. महिला आणि युवतींवरती आपली संस्था ही काम केली आहे. ते करता करता भरपूर सर्व सेक्टरमध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केलाय. फूड सेक्टर असो, फॅशन सेक्टर असो, ब्युटी सेक्टर असो, ब्युटिशियन्स असं आम्ही सेमिनार्स देतोय सर्व ब्युटिशियन्सला, फॅशन डिझायनर्सला. फूड सेक्टरमधल्या महिलांना आम्ही ओरिएंटेशन मीटिंग्स ठेवतोय. तर ओरिएंटेशन मीटिंग्समध्ये सर्व महिलांना